नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रायाला म्हणत असते, राया तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होणार आहे. त्याच वेळेस शंतनू दादा तिथे आलेला असतो. तेव्हा लगेच शंतनू लागतो, काय ठीक होणार आहे मंजिरी? आता मात्र मंजिरी आणि रायाला मोठा धक्का बसतो. अरे बापरे, दादा इथे आलाय. आता मंजिरी पटकन दादाकडे वळून बघते. राया मात्र मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, हा शंतनू दादा इकडे पोचलाय, आता तो मला काय विचारेल आणि माझा मास्क कुठे? आता मात्र लगेच राया आपला मास्क खिशात शोधू लागतो, पण त्याचा मास्क खाली जमिनीवरती ठेवलेला असतो. तो तिथे पायऱ्यांवरती बसलेला असतो ना, तिथेच खाली मास्क असतो. आता मात्र रायाला धक्काच बसतो, अरे बापरे, हा मास्क घ्यायला गेलो आणि शंतनू दादाने माझा चेहरा बघितला तर काय होईल, सगळं संपून जाईल, याची त्याला भीती वाटू लागते. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे देवा, शंतनू दादा इथे आलाय आणि रायाच्या तोंडाला मास्कही नाहीये, आता काही खरं नाही. त्याच वेळेस आता लगेच राया आपला चेहरा लपवत असतो. आता लगेच शंतनू दादा म्हणतो, ए मी काय विचारतोय तुला? तेवढ्यात लगेच आता राया पटकन शिंका आल्याचं नाटक करू लागतो, जणू काही खूपच एकामागे एक त्याला शिंका येऊ लागतात. आता लगेच तो पटकन अशा शिंका देत देत आपला मास्क टपकन उचलतो आणि तोंडाला लावतो. त्याच वेळेस शंतनू लागतो, ए तू का तोंड लपवतोय, मी काय विचारतोय? तेव्हा लगेच आता मनी म्हणू लागतो, अण्णा अहो सांगितलं ना मला ॲलर्जी, मास्क काढला की शिंका सुरू, त्यामुळे ना मास्क काढला होता ना म्हणून एवढा त्रास होत होता आणि उगाच माझ्या शिंकांमुळे दुसऱ्यांना त्रास नको म्हणून मी तोंड लपवत होतो, दुसरं काय बी नाही. त्याच वेळेस आता लगेच शंतनू दादाला म्हणू लागतो, पण एक मिनिट, तुम्ही दोघे इथे काय करत होता? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, म्हणजे कसं आहे ना अण्णा, मी बाहेर जेवायला निघालो होतो, तेवढ्यात या मॅडम इथे आल्या आणि यांनी मला थांबवलं आणि मला म्हणाल्या अजिबात बाहेर जेवायला जायचं नाही, इथेच घरात जेवायचं, म्हणून मी नको म्हणत होतो. तेव्हा लगेच शंतनू म्हणू लागतो, हो का, तू का नको म्हणत होता? आणि मुळात म्हणजे मंजिरी जे बोलते ना ते अगदी बरोबर आहे. अरे इथे घरात राहतोय ना तू आमच्या, मग आमच्या घरात जेवायचं सोडून तू बाहेर जेवायला चाललाय का? अजिबात चालणार नाही, चल आतमध्ये जेवण करून घे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे चालेल अण्णा. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, बघितलं मी म्हटले ना इथे जेवायचं, आणि आता तर दादानी परवानगी दिली त्यामुळे रोज इथे जेवायचं, चल आतमध्ये. असे म्हणत आता दोघेही एकमेकांकडे खानाखुणा करून हसत असतात. आता लगेच दादा म्हणू लागतो, ए आता काय, चला ना आता पटकन. आता लगेच राया म्हणू लागतो, बरोबर चला अण्णा मी घेऊन जातो तुम्हाला. असे म्हणून सगळे आता इथे किचनमध्ये आलेले असतात. आता मंजिरी लगेच रायासाठी ताट करते आणि त्याला म्हणत असते, हे बघ मनी, आता दादाने तुला इथे जेवायची परवानगी दिली ना म्हणजे दादा तुझ्यावरती खुश झालाय, त्यामुळे ना तू 2 चपात्या जास्तच खा. तेव्हा आता शंतनू लागतो, मंजिरी अगं 2 काय त्याला 4 जास्तीच्या खाऊ दे, पण खायला महत्त्व आहे ना, खा खा. आता लगेच रायाजवळ पटकन मंजिरी ताट देते आणि म्हणू लागते, घे पोटभर जेव, दादाने तुला जेवायला लावलंय बरं का. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं तुझ्या दादाने मला जेवणासाठी परवानगी दिली म्हणून तुला किती आनंद झालाय, तू किती खुश झाली. पण मिस फायर, तू एक विसरते, दादाने मनीला परवानगी दिली, रायाला नाही. दादाला मनी आवडतो, तुझा राया नाही. असे म्हणत आता लगेच राया ते ताट हातात घेतो आणि बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस शंतनू दादा म्हणू लागतो, ए बाहेर कुठे चाललाय, अरे थांब की इथे बैस. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मी बाहेर जेवतो की. तेव्हा शंतनू म्हणू लागतो, ए तू आमच्या घरात राहतो ना, मग आमच्यासारखंच इथं जेवायचं, बैस पटकन, चल पटकन खाऊन घे, तुला भाजी आवडते की नाही बघू दे बरं मला, खा खा. आता मात्र लगेच शंतनू मंजिरीला सांगू लागतो, मंजिरी जा त्याला पाट दे बसायला. आता मंजिरी रायाला पाट देते खरी, पण आता जेवायचं म्हटल्यानंतर मास्क काढावं लागणार आणि शंतनू दादासमोर तर ते काही शक्य नसतं ना. आता रायाला मात्र मोठं टेन्शन आलेलं असतं, काय करावं काही सुचत नाही. मंजिरी आता दादाला म्हणू लागते, दादा तो जेवेल की, आपण जाऊया रूममध्ये चल. तेव्हा शंतनू म्हणू लागतो, नाही आहे मंजिरी, अजिबात नाही, मलाही बघू दे तो कसा खातोय ते, पोटभर खाऊ घातलं पाहिजे त्याला. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, नाही अण्णा मी जेवतो, तुम्ही जा, तुम्ही आराम करा. तेव्हा शंतनू लागतो, सांगितलं ना माझ्यासमोर खाऊन घे, मला बघायचंय तुला जेवताना, आवर पटकन. आणि अरे बाबा तो मास्क काढ की, आता काय मास्क घालूनच जेवणार आहे का, असे म्हणत शंतनू दादा हसू लागतो. त्याच वेळेस मंजिरी राया मात्र फुल टेन्शनमध्ये येतात. आता काय करावं काही सुचत नाही, कारण मास्क काढल्याशिवाय तर राया जेवूच शकत नाही आणि दादा तर तिकडनं जायला तयारच नसतो ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा मला काय वाटतं माहिती, अरे हा ना मनी लाजतोय जरा आपल्याला, आपण जर असं त्याच्या समोर उभं राहिलो तर तो जास्त जेवणार नाही, लाजोळा दिसतोय ना, आपण जाऊया रूममध्ये, तो घेईन त्याच्या हाताने आणि पोटभर जेवेन. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, जमणार नाही, मी सांगितलं ना मंजिरी, आपल्या समोरच जेवेल तो, त्यामुळे जेव रे, आवर पटकन, काढतो मास्क. आता मात्र राया मास्क काढण्यासाठी आपला हात कानाजवळ घेतो, पण काय करावं काही सुचत नाही. आता जर मास्क काढला तर मी राया आहे हे सत्य दादासमोर नक्की येणार, याच्या भीतीने रायाला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा शंतनू म्हणू लागतो, ए बाबा अरे काढ की, किती टाइमपास करणार आहे. आता मंजिरीलाही काय करावं काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस राया लगेच एका कानाचा तो बेल्ट काढतो, जेणेकरून तो मास्क आता निघणार. तेच तिथे नाना आलेले असतात. आता हे सगळं बोलून नानांना मात्र मोठा धक्का बसतो. तेव्हा लगेच आता पटकन राया आपला चेहरा दाखवणार, तेच नाना म्हणू लागतात, अरे शंतनू तू इकडे काय करतोय, आणि मंजिरी अगं तुझ्या दादाला आरामाची गरज आहे आणि तू अशी इकडे तिकडे घेऊन फिरतेस का त्याला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाना ते. त्याच वेळेस राया पटकन पुन्हा मास्क लावून घेतो. दादाचं काही त्याच्याकडे लक्ष जात नाही, कारण नानांकडे लक्ष जातं ना. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, हे बघ शंतनू तुला आराम करावा लागेल, चल बरं पटकन. तेव्हा शंतनू लागतो, नाना अहो आरामच चालू आहे की घरात आल्यापासनं, पण हा मनी जेवत होता ना म्हणून म्हटलं जरा बघावं. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, जेवेल तो, त्याला जेवता येतंय ना, मग तो जेवेल, तू चल बरं आराम करून घे, मी काही ऐकणार नाही, चल. असे म्हणून आता नाना स्वतः लगेच ती खुर्ची लोटत घेऊन आता शंतनूला तिकडनं घेऊन जातात. आता मात्र लगेच मंजिरी पटकन रायाजवळ बसते आणि म्हणू लागते, राया आता दादा गेला, आता घे खाऊन तू पटकन. तेव्हा राया पटकन आपल्या तोंडाचा मास्क काढतो आणि म्हणू लागतो, मिस फायर किती घाबरलो होतो मी. मला वाटलं आता सगळं संपणार, मी राया आहे हे सत्य आता शंतनू दादा समोर येणार आणि खूप मोठा भडका उगणार. अरे बापरे, बरं झालं ऐन वेळेस नाना आले आणि हे सगळं थांबवलंय, नाहीतर काय झालं असतं खरंच मिस बाहेर मी सांगू सुद्धा शकत नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ना, मी आनंदाच्या भरात विसरले की दादाने मनीला परवानगी दिली, रायाला नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर हो ना, तुझ्या दादाला तर हा मनी आवडायला लागलाय, रायाचं तर कुठे नावही नाहीये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काळजी करू नको, नक्की दादाला राया आवडेल, तू तुझे प्रयत्न चालू ठेव, पण आता पोटभर जेवण करून घे बरं, चल पटकन मी भरवते तुला. असे म्हणून मंजिरी आता स्वतःच्या हाताने रायाला जेवण भरू लागते. तर त्यानंतर इथे आता संध्याकाळची वेळ झालेली असते. राया आपल्या रूममध्ये बसलेला असतो, त्याला खूप टेन्शन आले असतं, कारण असं रोजच आपल्याला या घरात राहायचंय आणि एक ना एक दिवस आपला चेहरा दादासमोर येणार आणि मग काय होणार. मी असा चेहरा लपवून त्यांना फसवतो हे जर दादांना कळलं तर खूप अवघड होऊन जाईल. मला काय करावं लागेल जेणेकरून मी राया आहे आणि माझ्याविषयीचा राग दादाच्या मनातला कमी होईल, असं मी काय करू, असा विचार आता राया करत असतानाच नाना रूममध्ये येतात. आता रायाला एवढं टेन्शनमध्ये बघून नाना विचारू लागतात, राया अरे काय झालं, आता तर सगळं सुरळीत चालू आहे ना, मग तू कसलं टेन्शन घेतोय, समजा काही ठीक आहे ना? तेव्हा राया लागतो, नाना कुठे ठीक आहे, आता तुम्हीच सांगा ना, मी हा मनी म्हणून या घरात राहतोय, हा मनी तर शंतनू दादाला आवडायला लागलाय, पण राया, मी जर राया आहे हे कळल्यानंतर हा मनी कुठे राहील नाना, सांगा ना. म्हणून ना मला असं वाटतंय मी या शंतनू दादाला ना असं जवळून ओळखायला पाहिजे, नेमकं त्याच्या मनात काय चालू आहे ना हे मला कळायला पाहिजे, त्याच्या डोक्यात काय, मनात काय, त्या दोघा बहीण भावंडांचं नातं कसं, त्यांच्यात नेमकं प्रेम कसं, हे सगळं मला जाणून घ्यावं लागेल. शंतनू दादाच्या आवडीनिवडी सगळं, तेव्हा कुठे मी शंतनू दादाच्या मनात घर करू शकतो. आणि नाना, या रायाला त्या दादाच्या मनात घर करायचे, कारण माझं मिसफायरवरती खूप प्रेम आहे, त्यामुळे तो दादा आणि त्या मिसफायरच्या नात्याबद्दल मला काही सांगाल का? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अरे राया, अरे म्हणजे मंजिरी आणि शंतनू दादाचं नातंच खूप वेगळं आहे, म्हणजे बहीण भावंडामध्ये प्रेम असतंच की रे, पण हे प्रेम म्हणजे खूप अफाट, कारण त्या दोघांचे आईवडील लहानपणीच गेले. तेव्हा मंजिरी तर 4च वर्षांची होती, तेव्हा शंतनू दादाने अगदी आई वडिलांसारखी तिची काळजी घेतली. तो तिचे आई वडील भाऊ सगळं काही बनला, एकदम जीवाच्या पलीकडे तिला जीव लावून त्यांनी जपले. म्हणून मंजिरीला साधं खरचटलं ना तरी शंतनूला चालत नाही, तो मंजिरीसाठी काहीही करू शकतो, एवढं अंतिम प्रेम आहे त्याचं. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, हो नाना. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो मला त्या दिवसाची रात्र म्हणजे संध्याकाळ आठवते जेव्हा मंजिरीचं आणि मिहीरचं लग्न झालं होतं. मंजिरी आमच्या घरात सून म्हणून आली होती आणि त्या दिवशी जे झालं होतं ते खरंच खूप भयंकर होतं. तेव्हाच मला कळलं की या मिहीरचं मंजिरीवरती प्रेम होतं, पण तिच्या दादाचं किती प्रेम आहे हे मला तेव्हा दिसून आलं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण काय झालं होतं नाना? आता लगेच मंजिरी आणि मिहीरच्या लग्नाचा दिवस इथे नानांना आठवू लागतो. ते सगळे काही क्षण आता इथे दाखवले जातात. मंजिरीचं लग्न होऊन ती या घरात सून म्हणून आलेली असते. आता मात्र सगळे आजूबाजूचे लोकही जमलेले असतात. पण त्याच दिवशी मंजिरीचा नवरा मिहीर अचानक कुठेतरी गायब झालेला असतो. म्हणजे तो मृत्यू झाला त्याचा असं सगळ्यांनी घोषित केलेलं असतं. त्याच वेळेस आता मंजिरी रडत असते, जिजी रडत असते, नाना सगळ्यांना खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. पण मात्र शशिकला लगेच समोर येते आणि म्हणू लागते, ए पांढऱ्या पायाच्या अवदसे, अगं उंबरा ओलांडला आणि नवऱ्याला खाल्लं की, अगं नवऱ्याला गिळलं तू, संपला तुझा नवरा तुझ्यामुळे. मंजिरीला मात्र खूप वाईट वाटतं, ती रडत असते. त्याच वेळेस आता लगेच गावातली एक बाई म्हणू लागते, हो अगदी बरोबर बोलतायत, पनोती ही पनोती, उंबरा ओलांडताच नवऱ्याला गिळलं हिने आणि आपण हिला असं का उभं ठेवलंय नटून थटून, हिला पकडा आणि हिच्या गळ्यातला साज शृंगार सगळं काही काढून टाका, अजिबात हिला असं ठेवायचं नाही, विधवा करून टाका, हिचा नवरा गेलाय आणि ते पण हिच्या पांढऱ्या पायामुळे. आता लगेच शशिकला म्हणू लागते, नुसतं असं ओढत ताडत बांगड्या वगैरे काढून काही होणार नाही, तिला धक्के मारून घरातनं बाहेर काढा. आज नवऱ्याला गिळलंय, उद्या आम्हाला कुणाला तरी गिळेल, काय सांगता येणार आहे, तिचा काही भरोसा आहे का? पांढऱ्या पायाची अवदसा, काढा तिला बाहेर. आता लगेच सगळ्या बायका तिला पकडतात आणि ओढतच बाहेर घेऊन निघालेले असतात. नाना जीजी सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण गावातले लोकही खूप भडकलेले असतात, ते नाना जीजीला पकडून ठेवतात. त्याच वेळेस आता ओढत असणाऱ्या मंजिरीचा दादा तिथे आलेला असतो. आता लगेच शंतनू दादा जोरात ओरडतो आणि म्हणू लागते, ए माझ्या बहिणीला कोणी हात जरी लावला ना तरी त्याची गाठ या शंतनूशी, सगळ्यांनी मागे व्हायचं. त्याच वेळेस गावातील लोक म्हणू लागतात, ए याच्या बहिणीबरोबर ना याला पण हाना आणि इकडनं काढून द्या, असे म्हणून आता लगेच गावातील लोक शंतनूच्या अंगावरती धावून येतात. त्याच वेळेस तिथे फुलाच्या टोकरीत एक कोयता ठेवलेला असतो. तो कोयता आता शंतनू आपल्या हातात घेतो आणि लोकांना म्हणू लागतो, ए कोणी माझ्या बहिणीला हात जरी लावला ना हात तोडून दुसऱ्या हातात दे ना, लांब राहायचं, या शंतनूची गाठ आहे, लांब राहायचा, हा बघा माझ्याकडे लक्ष द्या नाहीतर एक एकाला सोडणार नाही मी. तेव्हा लगेच आता गावातील लोक म्हणू लागतात, ए आम्हाला भीती दाखवतो आम्हाला, चला रे, असे म्हणून सगळे एकखटी घोळकाच आता शंतनूच्या अंगावरती तुटून पडतो आणि आता त्याच्या हातातनं तो कोयता हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण शंतनू मात्र खूपच ताकदवर आणि आपल्या बहिणीच्या प्रेमासाठी, आपल्या बहिणीसाठी तो काहीही करू शकतो. त्यामुळे तो अख्खा घोळक्याला असं जोरदार दिवशी धक्के मारून बाजूला लोटून देतो आणि एक एकाला गळा पकडून मारू लागतो आणि म्हणू लागतो, ए घोळक्याने येत आहे, एकट्याने ये ना आणि मग माझ्याशी लढा. ए बघा माझ्या बहिणीला जर काय बी झालं ना तर एकेकाला सोडणार नाही, सगळीकडे मुर्दे पाडे ना, लक्षात ठेवायचं. माझ्या बहिणीला काही नाव ठेवायचं नाही, तिची काही चूक नाही. माझी बहीण म्हणजे माझा श्वास आहे, माझा प्राण आहे, माझा जीव आहे, त्यामुळे तिला काय बी होता कामा नये, लक्षात ठेवा. असे म्हणत आता एक एक करून सगळ्या माणसांना आता इथे शंतनूने मारलेलं असतं. आता मात्र जीजी मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी अगं शंतनू खूप भडकलाय, रागाच्या भरात उगाच तो काहीतरी करून बसेल. हे बघ, त्याने काहीतरी कराय आधी तुला त्याला थांबवावं लागेल. मंजिरी आता तो फक्त तुझंच ऐकू शकतो. त्याच वेळेस आता लगेच सगळ्या लोकांना मारल्यानंतर सगळे लोक तिथे जमिनीवरती पडलेले असतात. आता पटकन शंतनू दादा एक लाकडाची खुर्ची घेतो आणि जोरदार दिशी त्या माणसाच्या डोक्यात घालणार, तेच मंजिरी येते आणि शंतनू दादाला थांबवते. आता मात्र त्याच वेळेस इकडे नाना म्हणू लागतात, राया हे बघ, असा होता शंतनू दादाचा अवतार. अरे खरंच खूप डेंजर होता रे. साधं त्याच्या बहिणीला खरचटलं ना तरी त्याला त्रास होतो, तो त्याच्या बहिणीचा थोडाही त्रास बघू शकत नाही. आणि त्याच्या बहिणीवरती एवढा मोठा डोंगर कोसळला होता म्हणून तो खूपच भडकला होता रे. आणि म्हणूनच सांगतो, शंतनू दादा आपल्या बहिणीसाठी काही करू शकतो, अगदी काही. त्यामुळे त्याच्या बहिणीला झालेला त्रास तो अजिबात सहन करणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, कळलं दोघा बहीण भावंडामध्ये किती प्रेम आहे ना नाना, हे मला चांगलंच कळलं. आणि म्हणूनच मला आता आणखीन सतर्क राहावं लागेल आणि आणखीन प्रयत्न करावा लागेल, जेणेकरून शंतनू दादाच्या मनात मी नक्की घर करेल, असं रायाने ठरवलेलं असतं. तर इकडे मात्र आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली असते. सकाळी सकाळी आता इथे मनीने मस्त खुर्ची पुसून तयार केलेली असते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी येते आणि लागते, मनी अण्णा तुमची व्हीलचेअर तर एक नंबर नवी नवी चमचम करते, एक नंबर भारी पुसली या. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग मनीचं कामच असं आहे. पण मिस फायर, तुझ्या दादाला तर मनी आवडायला लागलाय ग, आणि हा राया राया आवडेल का? तेव्हा मंजिरी लागते, राया तू प्रयत्न कर, माझ्या दादाला जावई म्हणून तू नक्की आवडशील. तेव्हा राया लागतो, मिस फायर फक्त जावई व्हायचे म्हणून मी हे सगळं नाही करत ग, खरं तर मी हे सगळं करतोय माझं प्रायश्चित्त करण्यासाठी, कारण माझ्याकडनं जी चुकी झाली ना त्याचं प्रायश्चित्त व्हावं म्हणून हे सगळं करतोय मी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे तुझ्या जागेवर दुसरं कोणी असतं ना तर त्याने हे सगळं केलंच नसतं, पण तुझं मन खूप मोठं आहे, तुझी चूक नसतानाही तू दादाची एवढी सेवा करतोय, त्याला त्रास होऊ नये म्हणून हे समद करतोय राया. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर पण असं किती दिवस मी मनी म्हणून दादासमोर राहणार आहे? एक ना एक दिवस मला सत्य सांगावंच लागणार आहे आणि माझा चेहरा दादाला दाखवावाच लागणार आहे. त्याच वेळेस घोरपडे आणि शशिकलाचा माणूस तिकडे आलेला असतो. आता मात्र दोघांचं बोलणं आता तो माणूस एकटक ऐकत असतो. आता मात्र त्या माणसाला समजलेलं असतं राया हा मनी बनून या घरात राहतोय दादासमोर. त्याच वेळेस तो लगेच आता तडकच घोरपडेकडे निघालेला असतो. तर इकडे शशिकला आणि घोरपडे तर वाटच बघत असतात, अजून कसा धमाका झाला नाही, आता या दादाला येऊन बराच वेळ झालाय, एक दिवस उलटून गेलाय, पण या रायाला धक्के मारून का बाहेर काढलं नाही?
धमाका कसा होत नाहीये ना याचा विचार करत असतात. तेवढ्यात लगेच आता तिकडे तो माणूस येतो आणि म्हणू लागतो, सर तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची. तेव्हा जय म्हणू लागतो, सांग पटकन सांग. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, राया आणि तो शंतनू दादा एकाच घरात एकत्र राहत आहेत. तेव्हा जय म्हणू लागतो, ए हे आम्हाला माहिती आहे, पण धमाका का झाला नाही, पुढे काय झालंय ते सांग. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, एका घरात राया राहतोय त्याच्याबरोबर, पण चेहरा लपवून राहतोय मनी बनून. आता मात्र लगेच घोरपडे आणि शशिकला एकमेकांकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, काय मनी बनून म्हणजे? तेव्हा लगेच आता तो माणूस कसा ऑडबॉय बनून त्या घरात राहतोय, म्हणजे मनी बनून राहतोय शंतनू दादा समोर, हे सगळं काही आता त्या माणसाने त्या दोघांना सांगितलेलं असतं. तेव्हा शशिकला म्हणू लागतोय, अच्छा म्हणजे मनी बनून राहतोय म्हणूनच तर धमाक्याचा आवाज येईना ना, पण आता धमाका होणार, आपल्याला असं काहीतरी करावं लागेल जेणेकरून या मनीचा खरा चेहरा त्याला स्वतःलाच त्या दादाला दाखवावा लागेल. तेव्हा घोरपडे म्हणू लागते, हो होणार, असंच होणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पण मी घरात जाऊ शकत नाही, पण जय आपल्याला काहीतरी करावं लागेल हा. तेव्हा जय म्हणू लागतो, होणार शशिकला, सगळं काही होणार आणि ते कसं करायचं याचं सगळं आयडिया मला आली बरं का, असे आता दोघांनी ठरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता शशिकला घोरपडे दोघेही आता मिस फायरच्या अंगणात आलेले असतात. आता सगळ्यांना आवाज देऊन शशिकला बाहेर बोलावते. त्याच वेळेस आता शशिकलाने मात्र रायाचं भांडं शंतनू दादासमोर फोडलेलं असतं. तेव्हा लगेच आता इथे शशिकला शंतनूला म्हणू लागते, तुला तुझ्या या लाडक्या बहिणीने सांगितलं नाही वाटतं शंतनू, तुझ्या जीवावर उठणाऱ्या गावगुंडाशी तुझी बहीण लग्न करणार आहे म्हणून. आता मात्र लगेच शंतनू दादा मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी हे सगळं काय मी ऐकतोय ते खरं आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो माझं रायावरती प्रेम आहे आणि मला त्याच्याशी लग्न करायचं आहे. आता मात्र शंतनू दादा खूप भडकतो आणि तो लगेच आता मंजिरीवरती हात उचलणार. तेच तिथे राया आलेला असतो. राया पटकन शंतनू दादाचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, माफ करा मला, पण मी असा पोरीवर अन्याय झालेला नाही बघू शकत. त्याच वेळेस आता लगेच शंतनू दादा म्हणू लागतो, ए माझ्या मंजिरीपासनं दूर राहायचा. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायरवरती माझं प्रेम आहे आणि ते प्रेम मिळवण्यासाठी मी काहीही करू शकतो. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, ठीक आहे मग तयार राहा, मी जे सांगेन ते तुला करावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मी करणार, मिस फायरच्या प्रेमासाठी तुमच्या 100 अटी तयार ठेवा. राया त्या स्वीकारायला तयार आहे. आता मात्र राया आपल्या प्रेमासाठी काय करणार आणि कसं शंतनू दादाचं मन जिंकणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.